विशाल पाटील यांच्यावर कारवाई करण्याबाबत राहुल गांधींशी चर्चा. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांची माहिती. विश्वजित कदम वाघ आहेत की नाही हे चार जूनला कळेल. संजय राऊतांचा विश्वजित कदम यांना टोला. SANGLI लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत करण्यामागे काही जणांचे डावपेच आहेत. विशाल पाटील यांना भाजपच रसद पुरवत असल्याचा गंभीर आरोप करत विश्वजित कदम हे वाघ आहेत की नाही हे चार जूनला कळेल. SANGLI चा एकमेव वाघ हे वसंतदादा पाटीलच होते असा टोला शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी आज लगावला. संजय राऊत हे आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी SANGLI त आले असता त्यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. संजय राऊत म्हणाले, SANGLI त तिरंगी लढत करण्यात कोणाचे डावपेच आहेत? दोन्ही उमेदवारांना भाजपा रसद पुरवत आहे. कालची सभा सकारात्मक झाली, तिरंगी लढत आहे. तिरंगी लढत करण्यामागे कोणाचे डावपेच हे नंतर कळेल. एक भाजपचा अधिकृत उमेदवार, एक अनधिकृत उमेदवार आहे. भाजप नेत्याचा फौजफाटा SANGLI त येतोय. काही नेते काकासाठी, काही जण दादासाठी येत आहेत. वसंतदादा पाटील हे वाघ आम्ही पाहिले. विश्वजित कदम वाघ आहेत की नाही हे चार जूनला कळेल. स्वतःला वाघ सिद्ध करायचं असेल तर चंद्रहारला विजयी केलं पाहिजे. चार जून नंतर त्या वाघाचा आम्ही सत्कार करू असा टोला विश्वजित कदम यांना संजय राऊत यांनी यावेळी लगावला. जयंत पाटील हे वाघ आहेत, ते वाघ आपण जतन केलं पाहिजे. विशाल पाटील यांच्यावर कारवाईबाबत राहुल गांधींशी बोलणं झालं. SANGLI बाबत राहुल गांधी यांचं बोलणं झालेलं आहे. विशाल पाटील यांच्यावर कारवाईबाबत मी बोललो आहे. माझं बोलणं म्हणजे सर्वांना माहीत असल्याचं राऊत म्हणाले. मोदी शहा अडचणीत आहेत, त्यामुळे असे बोलत आहेत. जर ठाकरेबद्दल प्रेम असतं तर मोदींनी शिवसेना बेईमान माणसाकडे दिली नसती. मोदींनी खिडकी काय दरवाजा उघडला तरी काही फरक पडणार नसल्याचं म्हटलं आहे.
काँग्रेस तुमच्या सोबत आहे का? कारण त्यांचा जो विश्वास
जयंत पाटलांचं जी डरकाळी आहे ती वाघाची डरकाळी आहे. वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं. वाघ खुलेपणानं घुमतो, फिरतो, डरकाळी फोडतो आणि त्याच्यामुळे SANGLIमध्ये बरेच वाघ मला दिसायला लागलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये आणि त्या वाघांचं जतन करणं गरजेचं आहे.
पण काँग्रेस तुमच्याबरोबर खरंच
नक्कीच आहे ना. माझी SANGLIतल्या संदर्भात राहुल गांधीशी चर्चा झालेली आहे काल.
काँग्रेसकडून अजून विशाल पाटलांच्यावर कारवाईचं कोणतंच पाऊल उचललेलं नाही.
ठीक आहे, पाहू. माझं दिल्लीतल्या वरिष्ठ काँग्रेस नेत्यांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि ती चर्चा पुरेशी आहे आणि मी जेव्हा चर्चा करतो तेव्हा माझ्या पद्धतीने करतो.
सर, एक वेगळा प्रश्न आहे.
त्यावेळेस त्यांनी एक आश्चर्यकारक वक्तव्य केले की ज्यावेळेस उद्धव ठाकरे हे अडचणीत असतील त्यावेळेस पहिला मदत करणारा मी मी त्यांच्यासोबत राहील.
नरेंद्र मोदी हे खोटं बोलतात. नरेंद्र मोदी स्वतः अडचणीत आहेत आणि अडचणीत असलेला जो माणूस असतो अनेकदा अडचणीतला व्यापारी, खास करून माणूस नाही, अडचणीत असलेला व्यापारी हा आपल्या फायद्यासाठी खोटं बोलतो असं चाणक्यानं सांगितलं. मोदींना चाणक्याचं फार वेड आहे किंवा अमित शहा. अडचणीतला व्यापारी हा सगळ्यात जास्त खोटं बोलतो. मी व्यापारी हा शब्द वापरतो. नरेंद्र मोदी यांनीच अडचणी निर्माण केल्या महाराष्ट्रात आणि शिवसेनेमध्ये. एवढं त्यांना जर प्रेमाचा पाना फुटला असता तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे तोडली नसती. नुसती तोडली नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं नाव एका बेईमान माणसाला देण्याचं कृत्य केलं नसतं. बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण एका बेईमान माणसाच्या हातावर ठेवलं नसतं. तेव्हा हे जे आता त्यांचे जे प्रेम आहे उफाळून आलेलं ते खोटं आहे, ते नकासरू आहे.
परंतु हा ही वक्तव्य.
Bureau report, S B N Marathi, Sangli.